National Pharmaceutical Pricing Authority of इंडियानं 41 प्रकारच्या औषधांच्या किमती कमी करण्याचा निर्णय घेतलाय. त्यातून औषध उपचारावरील खर्च कमी होणार असल्यानं मधुमेह, हृदयरोग, यकृत, ॲलर्जी, अंगदुखी अशा आजारांना त्रस्त असणाऱ्या रुग्णांना दिलासा मिळणार आहे. औषधांच्या कंपनीवर नियंत्रण ठेवणाऱ्या National Pharmaceutical Pricing Authority of India म्हणजेच NPPA संस्थेनं काही महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेत. मधुमेह, अंगदुखी, हृदयविकार, यकृत, ॲलर्जी, मल्टीव्हिटॅमिन, अँटीबायोटिक्स यासह विविध प्रकारच्या आजारांवर उपयुक्त ठरणाऱ्या सुमारे 41 प्रकारच्या औषधांच्या किमती कमी करण्याचा निर्णय घेतलाय. फार्मास्युटिकल अथॉरिटीनं घेतलेल्या या निर्णयाची तातडीनं अंमलबजावणी होणार आहे. संबंधित औषध कंपन्यांनी आपल्या डीलर्सना याबाबतच्या सूचना द्याव्यात, असे आदेश फार्मास्युटिकल प्राइसिंग अथॉरिटीनं दिलेत. या निर्णयामुळे मधुमेह, हृदयरोग, यकृत, ॲलर्जी, अंगदुखी अशा आजारानं त्रस्त असणाऱ्या रुग्णांचा औषधोपचारावरील खर्च कमी होऊन त्यांना दिलासा मिळणार आहे.